नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 27 ऑगस्ट वार बुधवार या दिवशी आपल्याकडे गणपती बाप्पांचे आगमन होत आहे. आता सर्वांची तयारी जोरदार चालू आहे. आपण त्यांची एक कथा बघणार आहोत. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे विसर्जन करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच जाणून घेऊया. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धिविनायकी चतुर्थी म्हणतात. हा श्री गणेशांचा उत्सव असतो. 10 दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा असतात. या चतुर्थीच्या दिवशी सुखहर्ता दुःखहर्ता अशा गजाननाचे आगमन होते. भाद्रपदा इति गौरी गणपती उत्सव येई बहर असा बहर सर्वत्र दिसतो. भाद्रपद इति गौरी गणपती उत्सव येई बहर असा बहर सर्वत्र दिसतो. गणेश चतुर्थीला गणपती घरोघरी बसविले जातात. हे गणपती बाहेरून मूर्ती स्वरूपात विकत न आणता आपल्या शेतातील मातीचा किंवा प्लॅन्टच्या मातीचा मूर्ती तयार करून त्याला गणपतीचा आकार देऊन त्याची स्थापना करावी आणि शेवटच्या दिवशी हातात अक्षता घेऊन यांतु देवनगण सर्व पूजामादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाच हा मंत्र म्हणून मूर्तीवर अक्षता वाहणे व मूर्ती वाहत्या पाण्यात किंवा शेतात विसर्जन केल्यामुळे पर्यावरणाचा सुद्धा समतोल राहतो. अशा पद्धतीने तुम्ही विसर्जन करू शकता. गणपती खऱ्या अर्थाने गुणपती आहे, सर्व गुणांचा स्वामी आहे. त्या विषयाच्या अधिक कथा आपल्याला पुराणात ऐकायला मिळतात. त्यासंबंधी एक छोटीशी कथा सांगितली जाते. पार्वतीने एक दिवस स्नान करताना आपल्या अंगावरच्या माळापासून एक सुंदर मुलाची मूर्ती बनवली होती व तिला सजित्व दिले होते, सजवले होते व त्या मुलाला द्वाररक्षक म्हणून बाहेर उभा केले होते. माझे स्नान होईपर्यंत आत कुणालाही येऊ देऊ नकोस असे त्या छोट्याशा बालकाला बजावले होते. असं म्हणून पार्वती माता स्नान करण्यासाठी गेल्या. एवढ्यात तेथे प्रत्यक्ष भगवान शंकर आले होते. त्यांना त्या मुलाने आत जाऊ दिले नाही. तेव्हा भगवान शंकर संतापले. त्यांनी ताबडतोब त्या मुलाचे शिर उडवले. थोड्याच वेळाने माता पार्वती स्नान करून बाहेर आल्या. तिथे आल्या त्यांनी सर्व प्रकार समजला. त्या अत्यंत दुःखी झाल्या. नंतर भगवान शंकरांनी आपल्या सेवकांना सर्वत्र पाठवले. प्रथम जो कोणी प्राणी भेटेल त्याचे मस्तक आणा अशी आज्ञा दिली. सेवक रानात भटकू लागले. त्यांना प्रथम दिसला तो इंद्राचा हत्ती. त्या हत्तीचे मस्तक मुलास जोडले. यासंबंधी गणेश चतुर्थीची आणखी एक कथा आहे बघा. ती कथा अशी आहे की फार वर्षापूर्वी सिंधुदुरासूर नावाचा एक राक्षस सगळ्या जंगलाला फार त्रास देत होता. तो स्वर्गात गेला, तेथील देवांचा पराभव केला. सगळे देव घाबरून लपून बसले. मग तो पृथ्वीवर सगळ्यांना त्रास देऊ लागला. त्याने यात विघ्न आणले, मंदिरे फोडून टाकली, आश्रम नष्ट केले, देव ब्राह्मणांना त्रास देऊ लागला. घाबरले सारे देवांगण भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णू देवांना म्हणाले, मी पार्वतीच्या उदरी गजानन रूपाने जन्मास येईल व सिंदुरासुराचा नाश करीन. मग भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला भगवान विष्णूंनी पार्वतीच्या उदरी जन्म घेतला. त्या बाळाला मस्तकच नव्हते. तेव्हा शंकराने गजासुराला ठार मारले व त्याचे मस्तक त्या बालकाला बसवले. हा गजासूर म्हणजेच हत्तीचे रूप घेतलेला शापित राजा होता. गजासुराचे मस्तक लावल्याने त्या बालकाला गजानन असे नाव मिळाले. आपल्या नाशासाठी विष्णूने गजाननाचा अवतार घेतला आहे हे सिंधुरासुराला समजले. तो गजाननास ठार करण्यास आला. गजाननाचे व सिंधुरासुराचे घनघोर युद्ध झाले. गजाननाने सिंधुराला ठार मारले. स्वर्गातील देवांना व पृथ्वीवरील लोकांना खूप आनंद झाला. ही घटना भाद्रपद चतुर्थी या दिवशी घडली. सर्वांनी गजाननाच्या विजयाचा उत्सव साजरा केला. लोकांनी गजाननाला आपला अधिपती गणपती केला. त्या दिवसापासून गणेश चतुर्थी हा सण साजरा झाला, म्हणजे सुरू करू लागले. कोटी सूर्यांची क्रांती असलेला या सकलार्थ मतिप्रकाशू गणेशाला प्रथम वंदन करताना प्रारंभी संत ज्ञानेश्वरींनी त्याचे गुणवर्णन केले आहे. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्ववेद्या आत्मरूपा. कोणत्याही शुभकार्याच्या आरंभी गणेशाला वंदन करावे. 14 विद्या व 64 कलाचा तो स्वामी आहेत. त्यामुळे श्री गणेशा म्हणजेच सुरुवात असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेश हा बुद्धिदाता आहेत. त्यांच्या पूजेला भारतीय परंपरेत महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. व्यासांनी महाभारताची रचना केली त्यावेळी ते लिहून काढण्याचे काम श्री गणेशाने केले असे सांगतात. गणेश चतुर्थी गणपतीची चतुर्थ अवस्था तुर्यावस्थेपर्यंतच्या सिद्धीची जाणीव करून देते. तुर्यावस्थेपर्यंत पोहोचू पाहणाऱ्या मानवाने मनाच्या चंचलतेचा अधीन होता कामा नये. चित्त एकाग्र केले पाहिजे. घरात गणपती आणून त्याची पूजा करण्याची प्रथा प्राचीन काळापासून आपल्याकडे चालत आलेली आहे. तर या होत्या पुराणातील दोन कथा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.